धाराशिवच्या बावी गावात तरुणाने केले अमानुष कृत्य, पत्नीसह 2 वर्षाच्या मुलाला विष पाजून केली हत्या आणि स्वतः गळफास घेऊन संपवले आयुष्य.
29 वर्षांचा लक्ष्मण आणि तेजस्विनीचा प्रेमविवाह, 2 वर्षांचा तान्हुला असा गोड संसार त्यांचा सुरू होता. पण त्यानं व्यसनापोटी केली पत्नी तेजूसह 2 वर्षाच्या बाळाची हत्या आणि एवढ्यावरच न थांबता स्वतः देखील गळफास घेऊन आपल्या सुखी संसाराची राख रांगोळी केली. मनाला वेदना देणारी ही घटना आहे धाराशिव जिल्ह्याच्या बावी गावची. 29 वर्षाच्या लक्ष्मण जाधव यानं पत्नी आणि 2 वर्षाच्या मुलाला विष देऊन मारलं आणि नंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. केवळ आणि केवळ ऑनलाईन रम्मी खेळण्याच्या नादात. ऑनलाईन रम्मी खेळण्याच्या नादात तो कर्जबाजारी झाला, त्यामुळेच त्यानं हे पाऊल उचललं. सोमवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. लक्ष्मण मारुती जाधव असं या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. तो ट्रॅक्टर चालक होता. 2.5 वर्षापूर्वी त्यानं तेजस्विनीसोबत प्रेमविवाह केला होता. त्यांना 2 वर्षांचा मुलगा होता. लक्ष्मणला ऑनलाईन रम्मीचं व्यसन लागलं होतं. या व्यसनामुळे त्यानं लाखो रुपये गमावले. कर्ज फेडण्यासाठी त्यानं चक्क जमीन आणि प्लॉट विकला, तरीही कर्ज फिटलं नाही. त्यामुळे तो सातत्याने तणावात होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री लक्ष्मणने पत्नी आणि मुलाला विष पाजलं. त्यानंतर घरात गळफास लावून स्वतःही देखील आत्महत्या केली. सोमवारी सकाळी 11 वाजेपर्यंत घराचा दरवाजा न उघडल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला तेव्हा तिघेही मृतावस्थेत आढळले. धाराशिवच्या पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी या प्रकरणाच्या सखोल तपासाचे आदेश दिले आहेत. ऑनलाईन गेम्समुळे निर्माण होणाऱ्या सामाजिक व मानसिक परिणामांवर अधिक लक्ष देण्याची गरज आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. या घटनेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. समाजात वाढतं ऑनलाईन गेम्सचं व्यसन, कर्जाचं योग्य नियोजन न करणं आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करणं यासारख्या गंभीर समस्या यातून समोर आल्या आहेत. नागरिकांनी शासनाकडे मागणी केली आहे की डिजिटल गेमिंगवर नियंत्रण आणावं, तसेच मानसिक आरोग्यावर जागृती करावी. पण या सगळ्यात निष्पाप तेजू आणि तिच्या 2 वर्षाच्या बाळाचा बळी गेला, याला जबाबदार कोण?